श्री सद्गुरू सत्यदत्त पूजा व कथा. श्री सद्गुरू सत्यदत्त पूजा प्रारंभ. श्री गणेश. श्री सद्गुरू सत्यदत्त श्री सद्गुरुभ्यो नमः. ज्या ज्या स्थळी हे मनजाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. ज्या ज्या स्थळी हे मनजाय माझे, माझा मन जिथे जिथे जाईल. बघा, प्रत्येक मनुष्याचा मन कुठे कुठे जातो, आज इथे तर उद्या तिथे. पण तो काय पाहतो? सगळीकडे लोभच पाहतो, है ना? सगळीकडे ऐश्वर पाहतो, इथे माझं काय असेल, तिथे माझं काय असेल. पण नाही, इथे काय सांगितलंय सद्गुरूंनी सत्यदत्त पूजामध्ये काय सांगितलंय? ज्या ज्या स्थळी हे मनजाय माझे, माझं मन जिथे जिथे जाणार तिथे त्या त्या स्थळी त्या त्या ठिकाणी सद्गुरूचं निजरूप, निजरूप तुझे. तुझे म्हणजे कोण? तर सद्गुरूचे निजरूप. बघा, ह्या दुनियेमध्ये यायचे जन्माला, पण सद्गुरू केल्याशिवाय मोक्ष नाही. गुरु आहेत, बरेच गुरु आहेत, पण सद्गुरू हा एकच आहे, लक्षात ठेवा. गुरु मार्गदर्शन दाखवणार, पण शिकवणार पोटविद्येचा. पोटाला जे लागतं त्यासाठी कमवण्याचा मार्ग गुरु शिकवतो. पहिलीपासून जेवढं आपण शिकणार तेवढं, बालवाडीपासून, बरोबर, KG CG असतं ना, असं बालवाडीपासून जे पुढे जेवढं शिकणार तेवढं गुरुचं नॉलेज. हे कशाकरता? तर मनुष्याला संसारामध्ये उभा राहण्यासाठी, कमवण्यासाठी, स्वतःचा पोट भरवण्यासाठी किंवा बायका मुलांचं त्याचं कर्तव्य आहे, तो त्या कर्तव्यात तो गुरु असतो. पण संसाराव्यतिरिक्त मनुष्याला परमार्थाची पण गरज पाहिजे. ईश्वर कुठे आहे हे ओळख पाहिजे. मनुष्य ईश्वर धुंडायला, शोधायला मंदिरात जातो, बरोबर आहे. ईश्वर मंदिरात सुद्धा आहे, कारण ईश्वर कुठे नाही? ईश्वर पाषाणात आहे, ईश्वर मातीमध्ये आहे, मिट्टीमध्ये आहे ना. त्या मिट्टीचाच गणपती होतो, बरोबर. त्याच्यामध्ये सुद्धा गणपती येतो जेव्हा आपण स्थापन करतो तेव्हा.
पाषाणामध्ये पण ईश्वर आहे. त्या पाषाणाला जर ईश्वराचा आकार दिला आणि त्या पाषाणाची स्थापना मंदिरात केली तर त्याच्यात ईश्वर येतो. पांडुरंगाची मूर्ती असेल तर पांडुरंग येतो, गणपतीची मूर्ती असेल तर गणपतीची येते, गणपती येतो साक्षात. बघा, मारुतीची मूर्ती असेल तर मारुती साक्षात असतो त्याच्यात. जेव्हा स्थापना होते तेव्हाच तिथे ईश्वर त्यामध्ये येतो. पण ईश्वर कणाकणाने भरलेला आहे हे सांगणारा कोण आहे? तर प्रत्यक्ष सद्गुरू आहे. सद्गुरू व्यतिरिक्त ईश्वराची माहिती कोणी देणार नाही. गुरु फक्त पोटविद्या शिकवणार. पहिली गुरु आई आहे, दुसरा पिता आहे. पिता चांगलं मार्गदर्शन दाखवणार. आई एवढी चांगली मार्गदर्शन दाखवणार नाही, पण पिता नक्कीच दाखवेल. कारण का? गुरुचं दुसरं रूप आहे पिता. गुरुचं दुसरं रूप कोण आहे? पिता आहे, वडील आहे. पण आई एवढं चांगला मार्ग दाखवणार नाही एवढा पिता दाखवतो. पितासुद्धा गुरु आहे, आईसुद्धा गुरु आहे. मोठी बहीण असेल तर गुरु आहे. कारण बहिणीला असं वाटतो की माझा भाऊ किंवा माझी बहीण चांगल्या मार्गाला जावा, तर ती जेव्हा शिकवते ना, वाईट मार्गातून बाजूला काढते, तिथे ती गुरुचं हे घेते. शिक्षणासाठी पहिलीपासून बालवाडीपासून ते गुरु असतात, गुरुजी असतात, सर असतात. त्याला आपण सर म्हणतो, गुरुजी म्हणतो, टीचर म्हणतो. हे पूर्ण ग्रॅज्युएशन होय तिथपर्यंत हे आपली पोटविद्याचं झालं. पण जेव्हा परमेश्वर दाखवायची वेळ येते तेव्हा गुरु दाखवत नाही. गुरु कशामध्ये दाखवतो? आईवडिलांमध्ये दाखवतो. सत्य आहे, आईवडिलांमध्ये तो ईश्वर आहेच भरलेला. म्हणून तर तुम्हाला माया, प्रेम सगळं दिलेलं आहे. पण जर सद्गती आपल्याला पाहिजे असेल, सद्गतीसाठी सद्गुरू पाहिजे. सद्गुरू हा एकमेव असा आहे की तो बालवयापासून मरे तिथपर्यंत सद्गुरू असावा, सद्गुरूचं बोध असावं. कारण सद्गुरू हा आपल्याला मोक्ष प्राप्त करतो. मनुष्य एवढा ह्याच्यामध्ये गुंतलेला आहे संसारामध्ये की त्याला ईश्वराची जाणीव नाही राहत. पण ही ईश्वराची जाणीव करून देणारा सद्गुरू आहे. म्हणून नेहमी मनुष्याने मनुष्यरूपी यावं तर सद्गुरू करावं. ज्या ज्या स्थळी मन जाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. बघा, जेव्हा वंदन करतो आपण तेव्हा सद्गुरूचे चरण असावं, त्या चरणावर आपण डोकं ठेवावं, मस्तक ठेवावं आणि त्यांना नतमस्तकप्रमाणे नमस्कार करावा. कारण का? सद्गुरू हा मोक्षाचा अधिकारी आहे. मनुष्याला जन्म न मरण पाहिजे.
जर जन्म घेतला तर अखंड अखंड दुःखातच मनुष्य राहतो. बघा, संसार हा दुःखमय आहे, हे सांगणारं कोण आहे तर फक्त सद्गुरू. म्हणून ज्या ज्या स्थळी मन जाय, आपलं जिथे जिथे मन भटकेल तिथे फक्त सद्गुरूचंच बघावं. इकडे जा तिकडे जा, सद्गुरूच बघा, सगळीकडे सद्गुरू बघा, सद्गुरू चरण बघा. आणि त्या तिथे काय करायचं, त्या त्या स्थळी निजरूप तिथे तिथे निजरूप निजरूप सद्गुरूचंच बघावं. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, जिथे जिथे तू मस्तक ठेवशील ना, मंदिरात जा तिथे मस्तक ठेवशील तिथे पण सद्गुरूचे चरण आठव. बघा, तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. असं केलं तर अखंड सद्गुरू नमस्कार सगळ्यांना होणार. प्रत्येकाने जर असं केलं तर तुमच्या अंतरी सद्गुरूचं बोध देणार आणि नक्कीच ईश्वराला पण सद्गुरू याच्याने पहा, कारण का ईश्वराची जी ओळख करून दिलेली आहे ना ती सद्गुरूंनी दिलेली आहे. सद्गुरूंनी सांगितले ईश्वर कुठे आहे, ईश्वर तुझ्या हृदयात आहे, कसं का करतो तो, काय करतो तुझ्या हृदयामध्ये, हे सगळं सद्गुरूंनी सांगितलेलं आहे. म्हणून कोटी कोटी वंदन त्या माझ्या सद्गुरूला असावं. याच्या पुढची ओवी मिळण्यासाठी ह्या सद्गुरू सत्यदत्त पूजा व कथा या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आवडलं तर शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.